तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
अंमलझरी बिरदेव यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. अंमलझरी तालुका निपाणी येथील बिरदेवाची यात्रा मंगळवारी दिनांक चार फेब्रुवारीपासून प्रारंभ झाला असून गुरुवारी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी कर तोडून यात्रेची सांगता झाली. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मंगळवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी वालंग जमणे पाच गावचे पालखी मिरवणूक, रांगोळी स्पर्धा झाली. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी बिरदेवास दंडवत घातल्यावर साखर दाखवण्याचा कार्यक्रम झाला, तर दुपारी भाविकांसाठी महाप्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी भाकणुकीनंतर भंडाऱ्याच्या उधळणीत पालखी मिरवणूक काढण्यात आली. रात्री ढोलवादन स्पर्धा झाल्या. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी भव्य कबड्डी स्पर्धा, भव्य ओपन रेकॉर्ड डान्स स्पर्धा कार्यक्रम झाला. विजेत्यांना आकर्षक बक्षीस देण्यात आलं. गुरुवारी सकाळी गुरुवारी सकाळी कर तोडून यात्रेची सांगता झाली. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.